एनडीआरएफच्या टीमने कल्पेश बटावळेचा मृतदेह शोधला. दापोली तालुक्यातील हर्णेमधील खेम धरणात रविवारी सायंकाळपासून बेपत्ता असलेल्या कल्पेशचा मृतदेह अखेर मंगळवारी दुपारी खेम धरणात त्याच ठिकाणी सापडला. ज्या ठिकाणी कल्पेश बटावळे याने पोहण्यासाठी उडी घेतली होती त्याच ठिकाणी तो सापडला. ज्या ठिकाणी कल्पेशने रविवारी पाण्यात उडी मारली होती, कल्पेशचा मृतदेह मंगळवारी त्याच ठिकाणी पाण्याखाली भिंतीला लागूनच होता. पाण्याच्या प्रवाहाच्या अतिदाबामुळे शव पाण्यात दबून राहिलं होतं. एनडीआरएफची टीम मंगळवारी सकाळपासूनच सर्च ऑपरेशन करत होती. अखेर एनडीआरएफच्या टीमने डायव्हिंग करत कल्पेशचा मृतदेह शोधून काढला. दुपारी 12:45च्या सुमारास एनडीआरएफच्या टीमला यश आलं. एनडीआरएफ टीमसोबत दापोली तालुक्यातील प्रशासन यंत्रणा तसंच दापोली पोलीस, हर्णे पाजपंढरी सातांबातील रहिवाशी, स्थानिक नागरिक या मदत कार्यात सहभागी झाले होते. गेले 3 दिवस स्थानिक नागरिकांनी तसंच गावातील ग्रामस्थांचं सहकार्य लाभलं. कल्पेशचा मृतदेह मिळाल्यानंतर वातावरण शोकाकुल झालं होतं, कारण कल्पेश हा आपल्या आईवडिलांचा एकुलता एक असा मुलगा होता. त्याला लहान एक बहीण आहे, परंतु कल्पेशला नुकतीच नोकरी लागली होती. तो आईवडिलांचा कमावता आधार होता आणि काही दिवसांपूर्वीच कल्पेश हा मुंबईतून काही कामानिमित्त दापोलीत आला होता. त्याचं सर्व कुटुंब हे मुंबईत राहत होतं. कल्पेशला नुकतीच पोस्ट ऑफिसमध्ये नोकरी लागली होती. कल्पेश बेपत्ता झाल्यापासून संपूर्ण दापोली तालुक्याचं लक्ष हे कल्पेश कधी एकदाचा सापडतोय याकडे लागलं होतं, परंतु कल्पेशचा मंगळवारी मृतदेह सापडला. ज्योती बिवलकर, दापोली वार्ता.